नमस्कार, मी Atish Gaikwad, AG मीडियामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपल्यासोबत मुरुड तालुक्यातील चिकणी या गावातील ग्रामस्थ रोहन खेडेकर आहेत आणि रोहन खेडेकर हे आपल्याला आज आपल्या कार्यालयामध्ये भेटायला आलेले आहेत आणि त्यांचं असं म्हणणं आहे की आमच्या गावामध्ये एका गजानन खेडेकर या गृहस्थाने सरकारी जागेमध्ये अतिक्रमण करून एक संरक्षण भिंत बांधलेली आहे आणि ती संरक्षण भिंत नदीपात्रामध्ये बांधल्यामुळे जे काही पावसाचं पाणी आहे ते त्यांच्या थेट घरामध्ये जात आहे. तुम्हाला मी हा थोडासा माहिती व्हिडिओही दाखवतो, तुम्ही बघू शकता की रोहन खेडेकर यांच्या घरामध्ये आता जो पावसाळा झाला त्याच्यामध्ये पाणी जाताना स्पष्टपणे इथं दिसत आहे. या बाबतीमध्ये त्यांनी तेथील तलाठी वगैरे यांना सुद्धा सांगितलेलं आहे. तलाठी वगैरे सांगतात की ही कागदान ती कागदान, हे बिलान बिल मागतात तुमच्याकडे का? एवढं प्रत्यक्षात तिथं पाणी जाताना दिसतंय तरी सुद्धा एका सर्वसामान्य नागरिकांचं तिथं नुकसान झालंय. तर हे बिलान ते बिलान, त्याच्यानंतर पुढच्या गोष्टी होतात पंचनामाच्या, त्या गोष्टी जाऊ द्या. परंतु मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही जी काही आपण बातमी बनवतोय, ही बातमी बनवण्यासाठी त्यांना माध्यमांचा सहारा काय घ्यायला लागतोय रोहन खेडेकर यांना, ते पहिल्यांदा तुम्हाला मला सांगावं लागेल. मित्रांनो, पहिल्यांदा रोहन खेडेकर यांनी कायदेशीर ज्या काही गोष्टी असतात त्या पूर्ण केल्या. त्यांनी ही काही संरक्षण भिंत आहे ही कशा पद्धतीने अतिक्रमणामध्ये आहे त्यासाठी मला वाटतं मुरुडचे तहसीलदार तिथे आलेले होते ना, मुरुडचे तहसीलदार काय नाव त्यांचं?
आले. रोहन शिंदे.
रोहन शिंदे हे मुरुडचे तहसीलदार चिकणी येथील ती जी काही बेकायदेशीर संरक्षण भिंत बांधलेली आहे तिथे आलेले होते. आणि मित्रांनो, तुमच्या साईटला मी हा एक पंचनामा तयार केलेला आहे, स्थल पाहणी पंचनामा, तो दाखवतोय आणि वाचूनही दाखवतोय. त्या पंचनाम्यामध्ये स्पष्टपणे असं लिहिलेलं आहे, अर्जदार श्री रोहन खेडेकर दिनांक 27/5/2025, म्हणजे आताची गोष्ट आहे. अर्जदार श्री रोहन खेडेकर व इतर ग्रामस्थ यांनी दिनांक 10/2/2025 रोजी दाखल केलेल्या अर्जाच्या अनुषंगाने आज 27/2/2025 रोजी अर्जदार रोहन खेडेकर व इतर तसेच सामनेवाला गजानन खेडेकर यांच्या उपस्थित स्थल पाहणी करिता उपस्थित झालो. स्थल पाहणी करता मौजे चिकणी अंतर्गत रस्ता सर्वे क्रमांक 14/5 ठिकाणी उपस्थित झालो. स्थल पाहणी केली व गट नंबर 14/5 शेजारी असलेल्या नदी पात्रामध्ये संरक्षण भिंतीचे काम केल्याचे दिसून येत आहे. दिसून येते. संरक्षण भिंतीमुळे पाण्याचा प्रवास अडथळा निर्माण झाल्याचे प्रथम दर्शनी दिसून येते. पावसाळ्यामध्ये पाण्याचा प्रवाह मोठ्या असल्याने या संरक्षण भिंतीमुळे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होण्याची दाट शक्यता असल्याचे दिसून येते. संरक्षण भिंतीचे काम आज रोजी सुरू असल्याचे दिसून येते. सदर संरक्षण भिंत ही 4 मीटर बाय 3 मीटर उंची 3.5 मीटर उंची इतकी आहे. या संरक्षण भिंतीमुळे पाण्याच्या प्रवाहात अडथळा निर्माण झाल्याचे दिसून येते. नदीच्या पाण्याच्या प्रवाहात अडथळा झाल्याचे दिसून येते. यावेळी अर्जदार व ग्रामस्थ यांनी असे सांगितले की पावसामुळे अत्याधिक पावसाने नदीच्या पात्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याचा प्रवाह असतो, त्यामुळे नदीच्या पुलाचे देखील नुकसान झाले आहे. हा पंचनामा सर्वांना सक्षम वाचून दाखवला तो खरा आहे. पुढील सुनावणी 5/3/2025. आणि मित्रांनो, ज्या सगळ्या सहाय्य केलेले आहे स्वतः रोहन खेडेकर हे आहेत, यांनी सही केलेली आहे. नंतर समीर दिवेकर आहेत, संतोष शिंदे आहेत, शिंदे सर ना, हा कोदे आहेत, भावेश दिवेकर, निशांत दंदूर आणि स्वतः खेडेकर ज्यांनी ही संरक्षण भिंती बांधलेली आहे असं खेडेकर यांचं म्हणणं आहे बेकायदेशीर, त्यांनी सुद्धा इथे सह्या केलेल्या आहेत.
संतोष कोदेरे,
तुषार दिवेकर आहेत, तर दिनेश दिवेकर आहे, विलास दिवेकर आहेत, नितीन दिवेकर, अनिकेत महाडिक, किसन दिवेकर.
श्रवण माडे,
मित्रांनो, स्वतः तहसीलदारांच्या बाबतीमध्ये हे तुम्ही बघू शकता, कागदच आहे यांनी आणलेला पंचनामाचा, तो त्याही तिथे पंचनामा केलेला आहे. आज मित्रांनो मला वाटतंय जून महिना चालू झालेला आहे आणि जून महिना चालू झालेला आहे, रोहन खेडेकर यांच्या घरामध्ये पाणी घुसलेलं आहे, त्यांच्या घराचं नुकसान झालेलं आहे. असे मला वाटतंय 4-5 जण अजूनपर्यंत आहेत ज्यांच्या घरामध्ये पाणी जातं, 5-6 जणांच्या घरामध्ये पाणी जातोय.
5-6 जणांच्या घरी.
मित्रांनो, जून महिना आलेला आहे, याच्यानंतर भयानकपणे पाऊस हा चालू होईल आणि थोडा पाऊस पडला तरी पण यांच्या घरामध्ये, बाकीच्या घरामध्ये पाणी जाते. त्याच्यामुळे तहसीलदार यांच्या पुढील 5/3/2025च्या सुनावणीमध्ये नक्की तहसीलदार काय म्हणाले त्या सुनावणीमध्ये सांगा खेडेकर.
त्या सुनावणीमध्ये बोलले काय अजून एक तारीख दिली आम्हाला त्यांनी, पुढची तारीख दिली 15 दिवसांनी. ह्या तारखेला 5 तारखेला तो हजर राहिलाच नाही समोरचा माणूस, गजानन वसंत खेडेकर हजरच नाही राहिला.
गजानन खेडेकर.
त्यामुळे दुसरी तारीख दिली 15 दिवसाची, ते आम्ही हजर राहिलो. तेव्हा तो पण हजर राहिला. तेव्हा तहसीलदारांनी विचारलं तुला अतिक्रमण मान्य आहे का, तर तो बोललो मला मान्य आहे अतिक्रमण. तहसीलदार काय बोलला मी जागा मोजून घेतो आणि कारवाई करतो.
हां,
तर मोजणी जवळजवळ जेव्हा अर्ज केल्यापासून तहसीलदार फक्त एकच उत्तर देतो आम्हाला का मी जागा पहिली मोजून घेतो, तर अजूनपर्यंत एका जागा मोजली नाही.
बरोबर
आता सरकारी कर्मचारी आता तहसीलदारचा फोन गेल्यावर तर लगेच मोजणी झायला पाहिजे तत्काल. तहसीलदारला एवढा पण बोललो का नसेल होत तर पैसे भरायचे असेल फी तर फी पण आम्ही भरतो, तरी सुद्धा तहसीलदार मोजणी करून नाही घेत.
बरोबर.
रोज आम्ही गेलो विचारायला त्याला 10 दिवसांनी 5 दिवसांनी मुरुडला ऑफिसला, तर बोलतो का मी फोन लावतो माझ्या समोर काय हे भूमी आलेखला आणि मोजणी करून घेतो, पण अजूनपर्यंत आले नाही मोजणी करायला.
भूमी. तर मित्रांनो, तहसीलदार शिंदे साहेब, रोहन शिंदे साहेब यांनी जर का हा माझा व्हिडिओ पाहिला तर मला त्यांना विनंती आहे की अशा पद्धतीने पावसाळा जवळ आलेला आहे, कशा पद्धतीने ह्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी ह्याच्या अगोदर तो व्हिडिओ दाखवला आहे, कशा पद्धतीने यांच्या घरामध्ये पाणी शिरलेलं आहे.
हां, शिंदे, रोहन शिंदे.
त्याच्यामुळे लवकरात लवकर जी काही तुमच्या शासकीय समस्या असतील त्या बाजूला करून जे काही बेकायदेशीर बांधकाम त्या संरक्षण भिंतीचं केलेलं आहे, तुम्ही स्वतः तिथे स्थल पाहणी पंचनामा केलेला आहे. त्यावेळेला सगळे हे उर्वरित माणसंसुद्धा तिथे होती आणि कशा पद्धतीने ते चुकीचं बांधकाम आहे तुम्ही तुमच्या पंचनामामध्ये सुद्धा लिहून लिखित पुरावा दिलेला आहे. त्याच्यामुळे लगेचच येणाऱ्या कार्यकालामध्ये 1-2 दिवसामध्ये लगेचच ते जी काही संरक्षण भिंत आहे त्याचं बांधकाम पाडा आणि ह्या ज्या काही चिकणी गावातील ग्रामस्थांना त्रास होत आहे, बिचारे हाताच्या पोटावर काम करतात, घरं बांधतात. घर बांधणं किती महत्त्वाची गोष्ट आहे तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. सध्या ह्या 21व्या शतकामध्ये किती खाचीच बाब आहे ते सुद्धा तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. तुम्ही लवकरात लवकर एक सरकारी वरिष्ठ अधिकारी म्हणून त्या संरक्षण भिंतीचं बांधकाम तोडून सर्वसामान्य जनतेला जो त्रास होत आहे त्यांना न्याय मिळवून द्याल अशी आपण मित्रांनो अशा अपेक्षा बाळगूया. रोहन खेडेकर आपल्याकडे आले आणि कशा पद्धतीने त्यांनी सर्व ज्या काही शासकीय ज्या काही गोष्टी आहेत त्या पूर्ण केल्या, तरीसुद्धा त्यांना न्याय मिळाला नाही. नंतर ते आपल्याकडे आले आणि त्याच्या माध्यमातून त्यांचं दुखणं आणि गाऱ्हाणं त्यांनी आपल्या माध्यमातून जनतेसमोर मांडलं आणि येणाऱ्या कार्यकालामध्ये शासकीय अधिकारी त्यांना मदत करतील आणि त्यांच्या समस्यांचं निराकरण करतील अशीच आपण इथं अशा अपेक्षा बाळगूया. तुर्तास इथेच थांबतो. धन्यवाद.